आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून केल्याची मुख्य आरोपीची कबुली. वायफळे येथील तरुणाच्या खून प्रकरणी मुख्य आरोपीला पुण्यातून अटक. वायफळे, तालुका तासगाव या गावामध्ये भर दिवसा चौकात ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा जुन्या भांडणाचा व कोर्टातील केस मागे घेत नसल्याचा राग मनात धरून कोयता व तलवारीने शरीरावर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा अतिशय निर्घृणपणे खून केला होता. त्याचबरोबर इतरांना गंभीर जखमी करून हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झालेले होते. या खून प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी विशाल संजन फाळके याला बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी खुनाची घटना घडल्यापासून अवघ्या 24 तासात मुख्य आरोपीला अटक करण्यात यश मिळवले आहे. वायफळे गावात ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा खून करून हल्लेखोरांच्या हल्ल्यामध्ये जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्वजण राहणार वायफळे, तालुका तासगाव, आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ, हे चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तासगाव तालुक्यात चौकामध्ये खुनाची घटना घडल्यानंतर सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ माजली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना मार्गदर्शन करून यातील मुख्य आरोपीला ताब्यात घेऊन इतर आरोपींची नावे निष्पन्न करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सांगलीचे एलसीबी पथक व तासगाव पोलीस ठाण्याचे पथक संयुक्तिकरित्या तपासकामी रवाना करण्यात आले होते. या खून प्रकरणातील मुख्य सराईत गुन्हेगार विशाल फाळके हा गेल्या बऱ्याच वर्षा कालावधीपासून पुणे येथे राहण्यास असल्याने त्याचे गुन्ह्यातील साथीदार पुणे येथील असल्याबाबत माहिती मिळाल्याने तत्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वेगवेगळ्या टीम तयार करून त्यांना तपासकामी पुणे परिसरात पाठविले होते. तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदारामार्फत तसेच पुणे शहर गुन्हे शाखा यांची मदत घेऊन या गुन्ह्यातील मुख्य आरोपी विशाल फाळके याची माहिती काढून विशाल फाळके याला पुण्यात पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. खून प्रकरणी संशयित आरोपीकडे प्राथमिक तपास केला असता त्याने व त्याच्या पुण्यातील साथीदारांनी मिळून मैतासोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून त्याचा खून केला असल्याची कबुली दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Tasgaon police station हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे 6:15च्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या 7 ते 8 साथीदारासह हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून गेले होते. काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय SP sir व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे 5:30च्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.